Pahalgam मधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाक या दोन देशांमध्ये सध्या मोठा तणाव निर्माण झालाय. भारतानं सिंधू जल कराराला दिलेली स्थगिती आणि पाकच्या मंत्र्यांनी दिलेली अण्वस्त्र हल्ल्याची धमकी यामुळं कधीही युद्धाची ठिणगी पडू शकते अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली. युद्धाच्या तयारीकरता पाकनं अरब देश, चीन, ब्रिटनकडनं अब्जावधी रुपयांची मागणी केली असून तुर्कीकडून अत्याधुनिक शस्त्र मिळवण्यात यश मिळाल्याचंही सांगण्यात येतंय. दुसऱ्या बाजूला भारताची तिन्ही दलं युद्धाकरता सज्ज असल्याचं दिसतं, पण यामध्ये अमेरिका आणि पाकची भूमिका महत्त्वाची असू शकते. अमेरिका भारताच्या तर चीन पाकच्या बाजूला काही प्रमाणात झुकल्याचं मानलं जातं, पण तरीही या दोन महासत्तांमधील व्यापार युद्ध बघता भारत पाक युद्धात पडून ते आपलं नुकसान करून घेतील असं दिसत नाही. पाकचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी तर आपले बंधू आणि पाकचे सध्याचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांना युद्ध न करण्याचाच सल्ला दिलाय. असं असलं तरी पाकमधलं ISI आणि लष्कराचं महत्त्व बघता पाककडून पायावर कुऱ्हाड मारून घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे बघता भारत आणि पाक या दोन देशातल्या शीतयुद्धाचं रूपांतर महायुद्धात होऊ शकतं का हा प्रश्न आहे. नेमकं काय होऊ शकतं हे जाणून घेऊया या भागातून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. मैदान रणभूमीचं असो नाहीतर क्रिकेटचं, स्वातंत्र्योत्तर काळापासून भारत आणि पाकिस्तान यांच्यात हाडवैर राहिले. आजपर्यंत या दोन देशांमध्ये तीन मोठी युद्ध झाली. ही तिन्ही युद्ध भारताने जिंकली. 1947 आणि 1965च्या युद्धात भारतानं पाकिस्तानची नांगी ठेचली, तर इंदिरा गांधी यांच्या काळातील 1971मध्ये भारतानं पाकिस्तानचा पार तुकडाच पाडला. बांगलादेश निर्मितीची ही भळभळती जखम आजही पाकिस्तान आणि तिथल्या लष्कराला अस्वस्थ करत असते. त्यानंतर कारगिलची लढाई असेल किंवा पुलवामाचा हल्ला, भारतानं त्या त्यावेळी पाकला जशास तसं उत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. सर्जिकल स्ट्राईक हे त्याचं अलीकडचं उदाहरण. पण इतकं सारं होऊनही पाकचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहिलंय. पहलगाममध्ये दहशतवाद्यांमार्फत पर्यटकांवर हल्ला करून पाकनं आपला भ्याडपणा पुन्हा दाखवून दिलाय. पाकमधून 26/11च्या हल्ल्याचा मास्टरमाइंड हाफिज सईद धमक्या देतो. तिथंच अतिरेक्यांना पाक सरकार आणि गुप्तचर संस्था आणि लष्कराचा कसा पाठिंबा आहे हे दिसतं. भारतानं सीमा सील करण्यासह वॉटर बॉम्बची कारवाई केल्यानंतर तर या सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. त्यातून भारतावर अण्वस्त्र हल्ले करण्याची धमकी दिली जाते, पण भारताला घाबरवणं एवढाच त्यामागचा हेतू असल्याचं बोललं जातं. भारतानं अजून यावर चकार शब्द काढलेला नाही. आपण स्वतःहून कुणावर अण्वस्त्र हल्ला करणार नाही हे भारताचं जुनं धोरण आहे. पण पाकनं आण्विक युद्धाची चूक केली तर त्यांनाच ते महागात पडू शकतं. मागच्या काही वर्षात अण्वस्त्र विरोधी यंत्रणाही भारतानं सक्षम केले. त्यात भारताच्या आणि पाकच्या अण्वस्त्र क्षमतेची साधी तुलनाही होऊ शकत नाही. पाकने इकडून तिकडून मिळवलेली अण्वस्त्र आणि भारताची लांब पल्ल्याची स्वप्रतिभेची अण्वस्त्र यात बराच फरक आहे. उद्या भारतानं अणुबॉम्ब अर्धा अधिक पाकिस्तान बेचिराख होऊ शकतो हे पाक पण जाणून आहे. त्यामुळे शरीफ यांनी आपल्याला कुठलंही युद्ध वगैरे न करण्याचा सल्ला दिलाय. त्यात सध्या हा देश दिवाळखोरीत गेलाय. हे बघता असं युद्ध पाकला परवडेल का याचं उत्तर त्यांच्याकडं दिसत नाही. पायदळ, हवाई दल आणि नाविक दल अशा तिन्ही पातळ्यांवरही भारतीय सैन्य पॉवरफुल मानलं जातं. ही तिन्ही दलं युद्धासाठी सज्ज ठेवण्यात आलेत. उद्या युद्धाची ठिणगी पडली तर घरात घुसून पाकिस्तानची नांगी ठेचण्याची तयारी ही भारतीय सैनिकांनी ठेवली. पण या सगळ्या चीन बिब्बा तर घालणार नाही ना, चीन पाकिस्तानला मदत तर करणार नाही ना, अशा शंका व्यक्त करण्यात येतात. तसा चीनचा पाकिस्तानच्या बंदरामध्ये जीव अडकलाय, त्यामुळे ते पाकला काही मदत करू शकतात असं मानलं जातं. पण सध्याच्या जगातलं वातावरण बघता चीनला आपला हात सुट्टा करून चालणार नाही. अमेरिका आणि चीन यांच्यातल्या व्यापार युद्धामुळे चीनला बरंच नुकसान सोसावं लागतंय. त्यात भारतासारख्या मोठ्या बाजारपेठेला दुखावलं तर चीनचा पाय आणखी खोलात जाऊ शकतो. त्यामुळं युद्ध झालं तर त्यापासून चीन लांब राहण्याची शक्यता अधिक दिसते. तसं पाहिलं तर भारत सगळ्याच बाबतीत पाकिस्तानपेक्षा सरस आहे. त्यामुळं कधीही युद्ध झालं तर भारतच जिंकणार हे पाकवाले सुद्धा ओळखून आहेत. हे बघता पाकिस्तान युद्धासाठी पुढचं पाऊल टाकेल असं दिसत नाही. मात्र पहलगामचा बदला म्हणून भारताकडून नवं वॉर किंवा सर्जिकल स्ट्राईक होणार एवढं तर नक्की. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.